नमस्कार मित्रांनो, I hope तुम्ही कसे आहात, बरे आहात. तर मित्रांनो थांबा, आज तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण मी माहिती सांगणार आहे, ते म्हणजे ई श्रम कार्ड. हे ई श्रम कार्ड काय आहे, करेक्ट आहे की नाही? हे ई श्रम कार्ड काय आहे? त्यानंतर लाखोच्या संख्येने तुम्हाला यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ भेटतील. मग या टॉपिकमध्ये आज ई श्रम कार्ड आहे. असंघटित क्षेत्रामध्ये जर तुम्ही बसत असाल, काही लोक असंघटित क्षेत्रामध्ये बसलेले नाही आहेत तरी पण ते ई श्रम कार्ड काढलेले आहेत, परंतु अशा लोकांना त्यांचं ई श्रम कार्ड अपडेट करायचं आहे, डिलीट करायचं आहे, बंद करायचं आहे. विनाकारण तुम्ही काढलेलो आहात, तुम्ही विद्यार्थी आहात, PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल किंवा या व्यतिरिक्त विविध योजनेचे तुम्ही लाभ घेत असाल तरी पण तुम्ही ई श्रम कार्ड काढलाय राव. त्यानंतर हां चला ठीक आहे, ई श्रम कार्ड तुम्ही काढलेलो आहात, मग पैसे का भेटले नाहीत सांगा? मग पैसे कधी भेटणार आहेत? आम्हाला पैसेच भेटले नाही आहेत, खूप दिवस झाला आम्ही ई श्रम कार्ड काढलोय, पैसे भेटलेले नाही आहेत, मग आता करायचं काय, मग कधी भेटणार आहे? याच गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, राईट. आज तीन मुद्दे तुम्हाला मेन सांगणार आहेत. किती? तीन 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 मुद्दे. पहिला की तुमचं ई श्रम कार्ड अपडेट कसे करायचा, राईट. दुसरा बंद कसं करायचा, आणि तिसरा आहे पैसे का नाही आले, राईट. अहो योजना असते सरकारची, आपण लाभ घेण्यासाठीच, योजनेचा लाभ घेण्यासाठीच आपण काढत असतोय. आपल्याला योजनेचा लाभच नाही भेटला तर काढून काय फायदे, बरोबर आहे की नाही? अरे एखाद्या योजनेचा जर आपल्याला लाभच भेटत नसेल तर कार्ड काढून काय गरज आहे? मग पैसे कधी मिळतील ते सांगा आम्हाला, बाकीचं काही बोलू नका. तर तुम्हाला हे तीन पॉईंट विषयी आपण एक एक टॉपिक समजत जाणार आहात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ काही भला मोठा नाही आहे, थोडासा आहे, तो पाहून घ्या. आता मित्रांनो पहिला जो टॉपिक आहे अपडेट कसे करायचा. आता मित्रांनो तुम्ही ई श्रम कार्ड जर काढलेलं असाल तर इथं तुमच्या मोबाईल नंबरवरती एक SMS आला असेल. आता त्या SMS वरती तुमचा जो वर्तमान पत्ता आहे तो वर्तमान पत्ता इथं चेंजेस करण्यासाठी सांगितलेला आहे. खरं आहे, चेंजेस करणं गरजेचं आहे. अहो तुम्ही परमनंट ॲड्रेस आणि करंट ॲड्रेस हे दोन्ही जर तुम्ही टाकलं नसेल तर तुम्ही असंघटित क्षेत्रामध्ये कसे, असंघटित क्षेत्र म्हणजे की एका ठिकाणीहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होणारे. आज इथे आहात, 6 महिन्याच्या नंतर दुसऱ्या ठिकाणी गेलं, परत 6 महिन्याच्या नंतर दुसऱ्या ठिकाणी गेलं, म्हणजे तुम्ही असंघटित क्षेत्रामध्ये आलो, करेक्ट. जोपर्यंत तुम्ही याच्यावरचा जो ॲड्रेस आहे ई श्रम कार्डाचा अपडेट करत राहणं गरजेचं आहे, करंट ॲड्रेस टाकत राहणं गरजेचं आहे. करंट ॲड्रेस जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा तुम्हाला शासनाच्या माध्यमातून जे काही येतील योजनेचे लाभ, जे काही फंड असेल तो डायरेक्ट तुमच्या खात्यावरती येऊ शकते. त्यासाठी अपडेट करत राहा. मॅसेज आलेला आहे, पहा, तुम्ही जर पाहिलं नसेल तर पहा आणि काही येतील. पण जे काही लाभार्थी ई श्रम कार्ड काढलेले आहेत त्यांच्या मोबाईल नंबरवरती SMS पाठवलेला आहे, त्याच्याकडे एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचा आणि त्याच्यावरती जो आहे तो करंट ॲड्रेस इथं टाकून घ्यायचा. एक टॉपिक संपला. आता दुसरा टॉपिक असा की बंद कसं करायचा ई श्रम कार्ड. आम्ही तर काढलोय, बंद का करावं? अहो, जे असंघटित क्षेत्रामध्ये आहेत त्यांना नाही बंद करण्यास सांगत आपण, परंतु जे लाभार्थी विनाकारण काढलेले आहेत, I hope my student हूँ, मी विद्यार्थी आहे, मी शिकत आहे, मला गरज होती का मी असंघटित क्षेत्रामध्ये काम करणार आहे का? हां, जेव्हा तुमचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे तेव्हा तुम्ही काढा. तुम्हाला भविष्यामध्ये याचा लाभ कशा पद्धतीने भेटणार आहे याविषयी तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो पाहून घ्या. विद्यार्थी असेल तर तुम्हाला आता बंद करायचं आहे, तर मग ते कसं? त्यानंतर ज्या लाभार्थ्यांनी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत, वर्षाला 6,000 रुपये ते पण घ्यायचं आणि ई श्रम कार्ड लोकांनी सांगितलं, पटकन गेलं काढून घेतलं. अहो, या ठिकाणी पूर्वी सांगलेलं आहे, ज्या लाभार्थ्यांनी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांनी या ठिकाणी ई श्रम कार्ड काढायचं नाही. हां, तुम्हाला लाभ जर घ्यायचा असेल PM किसान बंद करा, नंतर ई श्रम कार्ड घ्या. तो तर महत्त्वाचा आहे ना PM किसान, तो 6,000चा आहे. त्यासाठी मित्रांनो, छोटे मोठे उद्योगधंदेवाले आहेत, त्यांना गरज नाही आहे, त्यांनी काढून टाकलेत, मग आता त्यांना डिलीट करायचं आहे. नाही नाही नाही, मला आता बंद करायचं आहे. परंतु बंद कसा? मित्रांनो, तुम्हाला बंद करता येणार नाही आहे. एक आयडिया आहे, ती म्हणजे तुम्हाला जर बंद करायचे असेल तर त्याचा वापर करणं एक वर्षभर टाळा.
ज्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे ई श्रम कार्ड त्या ठिकाणी देऊ नका. आणि दुसरा असा की तुमचा जो अपडेट करण्याचा जर मॅसेज तुमच्या नंबरवरती आला तर तो अपडेट तुम्हाला इथं करायचा नाही. मग तिथे लगेच कळतं की बाबा हा लाभार्थी जो आहे ना अपडेट बी करत नाही, काही रिस्पॉन्स पण देत नाही आहे, काही त्याचा लाभ पण घेत नाही आहे, तर तो विनाकारण काढलेला आहे. परत तुम्हाला मेसेज पाठवतं की तुम्हाला ई श्रम कार्ड हे तुमचं रिजेक्ट करण्यात आलेलं आहे किंवा या व्यतिरिक्त काहीतरी तुम्हाला मेसेज येईल, रिस्पॉन्स तुम्हाला काहीतरी भेटेल. मग त्याचं परत जर तुम्ही त्याला काही न देत गेलं तर ऑटोमॅटिक 1 ते 1.5 वर्षामध्ये तुमचं तिथं ई श्रम कार्ड ऑटोमॅटिक बंद होतं. आता तिसरा टॉपिक असा, आता हा तर मेनच पॉईंट आहे हो, पैसे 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 आहे तर सर्व आहे, पैसेच नसेल तर काय फायदा आहे. आम्ही तर पैसे मिळण्यासाठी ई श्रम कार्ड काढलेलो होतो, पण पैसे तर आलेच नाही आहे. ठीक आहे, पैसे आले नाही आहेत, येणार आहेत, तर ते कसे? आता बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या देशातील जे सर्वात मोठे जे राज्य आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश. UP पासून सुरुवात झाली आहे या योजनेचे पैसे देण्यासाठी. मार्चपर्यंत त्यांच्या खात्यावरती 2-2 हजार रुपये जे ई श्रम कार्ड काढलेले आहेत तशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती वर्गसुद्धा या ठिकाणी हजार हजार रुपये करण्यात आलेले आहेत. परंतु UPला मिळाले, महाराष्ट्राला का नाही? मित्रांनो, सरकार कोणाचा की असो, केंद्र हे सर्वांचं एक समान आहे. प्रत्येक लाभार्थ्यांना योजना आल्याच्या नंतर जे काही लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना प्रत्येकांना त्यांचा लाभ मिळतो. उत्तर प्रदेशपासून सुरुवात झाली आहे, सबंध आपल्या देशातील जे काही राज्य आहेत त्या सर्व राज्यांना याचा लाभ बिलकुल पद्धतीने भेटणार आहे. हळूहळू सुरुवात होईल, परंतु UPला आता भेटला आहे, परत महाराष्ट्राला भेटेल, त्यानंतर त्या कर्नाटक भेटेल, आंध्र प्रदेश भेटेल, या व्यतिरिक्त जे काही राज्य असतील त्या सर्व राज्यांना भेटणार आहे. जेव्हा काही शासनाच्या माध्यमातून याविषयी अपडेट येईल तेव्हा सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी आपण माहिती देत राहू. ई श्रम कार्डच नाही आहे, घरकुलच्या संदर्भात अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत आपण, A to Z माहिती आहे त्याच्यामध्ये, तुमचं काही डाऊट त्याच्यामध्ये राहणार नाही आहे, ते पहा. मला वाटतं की तुम्ही एकाच योजनेची जर माहिती न असता प्रत्येक योजनेची तुम्हाला माहिती झाली पाहिजे. योजना हे कोणासाठी आहे? ते प्रत्येक लाभार्थ्यासाठी असते. काही लाभार्थ्यांना माहिती नसतं, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही खेड्यापाड्यातील असतील, ते ग्रामीण भागातले जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचली पाहिजे. त्यांना प्रत्येक गोष्टींची जोपर्यंत माहिती होणार नाही आहे तोपर्यंत त्यांनी लाभच भेटणार नाही आहे. त्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही लाभार्थी, गरजू लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करतोय. मित्रांनो, I hope तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
जेणेकरून अशाच पद्धतींचे अपडेट तुम्हाला तर मिळतीलच हो, पण तुमच्यापासून इतरांना सुद्धा मिळेल, त्यांच्यापर्यंत सुद्धा माहिती होईल. धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद.